नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम लवकरच जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षाकडून निवडणुकीपूर्वी मोर्चेबांधणीला वेग आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघात मोहिते विरुद्ध निंबाळकर असे राजकीय वातावरण तापले असतानाच राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी देखील माढा मतदारसंघातून दंड थोपटणार आहेत. यासाठी रासपकडून सतरा फेब्रुवारीला माढा विजयी निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून जानकरांच्या नेतृत्वात जोरदार शक्ती प्रदर्शन होणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने माढा मतदारसंघातून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर हे निवडणूक लढवणार असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. त्या पार्श्वभूमीवर रासपकडून विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकरांचा गड मानला जाणाऱ्या फलटणमध्ये माढा विजयी निर्धार मेळाव्याचे रणशिंगण फुंकले आहे. तत्पूर्वी सतरा फेब्रुवारीला माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाचे दर्शन घेऊन जानकर यांच्या नेतृत्वात भव्य रॅली काढण्यात येणार आहे. ही रॅली शिंगणापूर, कोथळ, जावली, मिरडे, नाईकबवाडी, वेडल, सोनवाडी, सोनवाडी बुद्रुक, कोळीक मार्गी फलटण शहरातील मेळाव्याच्या ठिकाणी दुपारी एक वाजता दाखल होणार आहे. महादेव जानकर हे माढ्यातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याने पक्षाकडून जोरदार तयारी करण्यात येत आहे. काही करून माढा मतदारसंघ जिंकायचा यासाठी रासपकडून माढा मतदारसंघ येथे घोंगडी बैठकीचा धडाका सुरू करण्यात आला आहे. या बैठकीला जनतेचा चांगला प्रतिसाद मिळत असून भाजप सरकार हे जनतेच्या हिताकडे लक्ष देण्याऐवजी पक्ष फोडाफोडीच्या राजकारणात मशगूल झाल्याचे दिसून येत आहे. माढ्याचे खासदार देखील पक्षाच्या पावलावर पाऊल ठेवत काम करत आहेत.
गत निवडणूक झाल्यानंतर विद्यमान खासदारांचे मतदारसंघातील जनतेला दर्शन देखील दुर्लभ झाले आहे. मतदारसंघात पाण्यासारखा उद्योग, रोजगार, शेतकऱ्यांचे प्रश्न अशा असंख्य समस्या असल्याच्या घोंगडी बैठकीत मतदारसंघातून व्यक्त करण्यात आले आहेत. त्यामुळे या खासदाराला आता घरी पाठवण्यासाठी आणि मतदारसंघ संघाचे निस्वार्थी भावनेने प्रश्न सोडवण्यासाठी माढा विजयी निर्धार मेळाव्यात बहुसंख्येने उपस्थित लावावे असे आवाहन पाटील यांनी केले आहे. रासपचे राष्ट्रीय नेते महादेव जानकर यांनी आगामी लोकसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्धार केला आहे. राज्यातील अठ्ठेचाळीस जागांवर रासपचे उमेदवार दिसून येतील, तर स्वतः महादेव जानकर हे माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. यासाठी सतरा तारखेला माढा विजयी निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यात जानकर हे निवडणुकीचे रणशिंग फुंकणार आहेत. माढा मतदारसंघात संघ उमेदवार कोण यावरून भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. तर दुसरीकडे राज्यात कायदा सुव्यवस्था, उडलेला बोजवारा, वाढती बेरोजगारी, ओबीसी मराठा समाजामध्ये झालेला वाद, दुष्काळाची परिस्थिती यासारख्या असंख्य प्रश्नावर राज्यात पक्ष फोडाफोडीचे राजकारण, गोळागोळीचे प्रकार सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर जानकर काय बोलणार याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. माढा मतदारसंघ विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यासंदर्भात भाजप सकारात्मक असल्याचे दिसून येत आहे. दुसरीकडे राजकारणातील मातब्बर घराणे म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मोहिते पाटलांच्या घरातून धैर्यशील मोहिते यांनीही आपण माढ्यातून लोकसभेच्या रिंगणात असल्याचे उतरणार असल्याचे स्पष्ट केले आहे. मोहिते आणि निंबाळकर दोन्ही गटाकडून उमेदवारी आपल्यालाच मिळणार असा दावा करण्यात येत आहे. त्यामुळे नेमकी या मतदारसंघात कोणाला उमेदवारी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. त्यातच अजित पवार गटाकडून देखील माढा मतदारसंघात राष्ट्रवादीकडेच राहणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. त्यामुळे आगामी काळात माढा मतदारसंघाच्या निवडणुकीत रंगतदार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.